सो हॅलो गाईज, आज
welcome to गावरानी गप्पा ब्लॉग. आम्ही आलो आहोत कोल्हापूरला आणि कोल्हापूरवरून जाणार आहोत आता एरोप्लेननी लंडन बीचला. तर तुम्ही बघत राहा. आमची ट्रेनची तिकीट नाही आहे, एरोप्लेनची तिकीट पण नाही आहे. कशाची तिकीट आहे तुम्ही बघा आणि
तुम्हाला माहीतच पडेल की लंडन ब्रिज आहे कसा. आम्ही आता तुम्हाला दाखवणारच.
आम्ही आलो आहोत कोल्हापूर.
कोल्हापूर.
खल्लापूर. तर हाय गाईज, आता आमचं एरोप्लेन लँड झालेलं आहे. लँड तर कुठे झालेच आहे? लंडनला. आम्ही आलो लंडन बीच पाहण्यासाठी. तर तुम्ही लंडन बीच पाहू शकता आता. हा बा.
हे आहे लंडन ब्रिजच्या आमच्या पायऱ्या. हा, सांगा सर, तुम्हाला लंडन ब्रिज चढून काय वाटत आहे?
पाय दुखायला आहे.
हा आहे लंडन ब्रिज. आता ब्रिजच्या खाली आलो आम्ही. हा हा हो, येऊ बघा कसं आहे.
बहुत सही.
तर हा आहे त्याचं सेकंड सेक्शन. हा मी तुम्हाला दाखवते. बघा, कोल्हापूरला आले तर इथे नक्की एकदा व्हिजिट करा. कोल्हापूरचं हे लंडन ब्रिज प्रदर्शन आहे. हे आमची जेरी आणि जेरीच्या मम्मी पप्पाचाच फोटोशूट चालू आहे.
आलो लंडनला. आवाज तर येत नसेल. आता लंडन संपल्यानंतर भारत पण लागणार आहे बरं. भारत पण दाखवतो. आणि तुम्ही बघू शकता, आता इथं आम्ही फोटो काढायला आलो. आमचे जिजू, ताई, स्नेहा आणि मी तुमचा कॅमेरामॅन. आता आम्ही इथं फोटो काढणार आहोत. फोटो बघू शकता. कॅमेरा.
कॅमेरामॅन कोल्हापूरचे.
हा. तुम्ही बघू शकता, लंडन कोल्हापूरमध्ये उतरला आहे साक्षात लंडन. बघू शकता. आई म्हणून झालाय आगमन आमचं भारतामध्ये. <laughs> आता लंडन तर दाखवलं, आता भारत पण बघून घ्या.
चला, welcome to Bharat. Bharat यात्रा.
बघ, शिरा खाऊ खाऊ आम्ही थकलो इथं.
अबे, हे लंडनच्या भारताच्या मार्केटमध्ये 40 रुपये एवढीशे पॉपकॉर्न. एवढं महाग.
लोणचं
पाहिजे.
इथून कोण नाही हा?
पॅक कर.
नको.
नुसतं खायचंच आहे काय?
जोपर्यंत पॉपकॉर्न संपत नाही तोपर्यंत काहीच नाही. खायच्या खूप व्हेरायटी आहे पण इथं खूप स्टॉल आहेत खायचे.
लंडन नसून हे फसवणूक आहे. <laughs> हा जिजू, हे लंडन नसून हे फसवणूक आहे. <laughs> चला जिजूचा आरच्या.
जत्रे.
ये लंडन नहीं है, ये लंडन का धोखा है.
अरे.
उलट करा, उलट.
मीच दिसा लागले.
अरे मग हे करा ना.
केला.
काय नाही, मी फायर पान व्हिडिओ बनवता का?
हाय गाईस, मी बाहेर इकडे. हा, व्हिडिओ बनवा. काय सांगा, हे करा ना जरा. तोंड चढलं नवीन तोंड देतो वरती. भैया नाही.
अरे खा ना, खा आता.
स्मोक वाला पाहिजे होतो.
खरंच सांगताय मी फायर पान.
फायर पान.
अरे असं कर ना. ब्लॉग में नाही. तर हे लंडन तर नव्हतं प्रॉपर, पण लंडन सारखंच होतं. आता आम्ही फोटो पण काढणार आहे. तर हे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तोपर्यंत बाय बाय. आता 9:30 वाजल्याचा टाइम खतम झालेला आहे. तर ब्लॉग कसा वाटला आणि हे कसं वाटलं तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.